नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर आता व्हिडिओ टाकायचं बंद करणार आहे मी, कारण आहे उठा उठा दिवाळी आली, लाडू खायची वेळ झाली. तर आता आलेली आहे दिवाळी. दिवाळीसाठी मी व्हिडिओ थोडेसे म्हणजे बंद करणार आहे टाकायचं कामाचे, कारण असे पण कामं येत नाही दिवाळीमध्ये. भरपूर क्लायंट लोक गावी गेलेले असतात त्याच्यासाठी, आणि शेवटी माझी पण फॅमिली आहे, त्यासाठी मला वेळ द्यावा लागणार आहे. आणि फराळाचं वगैरे पण मला बघावं लागणार आहे, कारण घरात पण अजून पसारा काढला नाही, अजून पसारा काढायचा आहे, घर आवरायचं आहे, त्याच्यात दिवाळीची शॉपिंग करायची. आणि मी आता छोटी शॉपिंग केली आहे बांगड्यांची. कशी वाटतात फार छान आहेत ना बांगड्या? मला खूप हे बांगड्या आवडल्या, मस्त आहेत. आणि हे आपण साडीवर पण घालू शकतो किंवा जीन्स टॉप घातलं ना त्याच्यावर पण खूप छान वाटतात ह्या बांगड्या, मस्त आहेत, खूप आवडल्या मला हे बांगड्या. तर अशी थोडी थोडी शॉपिंग चालू आहे माझी, त्याच्यामुळं आता जे कामाचे व्हिडिओ आहेत ना थोडे दिवाळीनंतर टाकणार आहे मी, आता बंद करणार आहे. आता फक्त दिवाळीची शॉपिंग, माझी दिवाळी सेलिब्रेशन आणि दिवाळीचा फराळ. मेन म्हणजे मी फराळ बनवणार आहे, आता फराळकडे लक्ष देणार आहे, कारण माझ्या मुलीला लाडू खायचे, करंजी खायची, शंकरपाळी खायची, <laughs> चिवडा खायचा आहे. तर ती म्हणती मम्मी आज लाडू बनव. तर काल मी करंजी आणि शंकरपाळी बनवले, आता मला लाडू बनवायचे, तर लाडूचा रेसिपी मी टाकणार आहे. जसं तुम्ही कामाच्या व्हिडिओला लाईक करता, शेअर करता, सबस्क्राईब करता, तसेच मी आता दिवाळीचा फराळ टाकेल ते पण तुम्ही चेक करा. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप म्हणजे खूप झटपट लाडूची रेसिपी मी दाखवणार आहे की अर्धा तास एक तास तसं नाही, 15 ते 20 मिनिटात लाडू बनवून तयार, ते पण मस्त बेसनाचे लाडू. मला खूप छान लाडू बनवता येतं आणि मी बनवते, म्हणजे दर दिवाळीला मी बेसनाचे लाडू मला खूप आवडतात आणि माझ्या मुलीला पण खूप बेसनाचे लाडू आवडतात. त्याच्यामुळे आम्ही मेन म्हणजे दिवाळीला बेसनाचे लाडू 1 किलोपर्यंत बनवतो, हे नाही 1 किलो पण बनवतो. आणि तुम्हाला सांगू का, दिवाळी आली ना मी खूप म्हणजे खूप खुश होते. मला दिवाळीचा सण खूप आवडतो, कारण दिवाळीमध्ये आपण शॉपिंग करतो, एन्जॉय करतो, फराळ बनवतो आणि फराळ जे घरामध्ये ती सुगंध, आहा, करंज्याची, लाडूची, शंकरपाळीची, चिवड्याची एवढा मस्त सुगंध दरवळतो ना घरामध्ये. आणि दिवाळीच्या दिवशी मस्त ते उटण्याचं सुगंध खूप म्हणजे खूप मस्त वाटतं. म्हणून मला ते दिवाळीचा सण खूप आवडतो. मी बाकीच्या सणांना एवढं म्हणजे इंटरेस्ट देत नाही, कारण आपलं काम असतं आणि कामामुळं काय बाकीचे सण आवडतात मला, बाकीचे सण पण, पण कसं वेळ भेटत नाही आणि वेळ भेटलं तर काय ना काय अडचणी येतात, त्याच्यामुळं करत नाही. पण दिवाळीला मी खास 5 दिवस सुट्ट्या घेणार आहे. 5 दिवस मी सुट्ट्या घेणार आहे आणि माझी दिवाळी मी खूप मस्तपणे एन्जॉय करते. आणि माझ्या मुलीला पण दिवाळी म्हणलं की फराळ वगैरे बनवायला खूप म्हणजे खूप आवडतं. माझ्यासोबत ती पण मदत करते आणि मी पण खूप एन्जॉय करत दिवाळी सण करत असते. माहिती आहे की भरपूर असे प्रॉब्लेम असतात आपल्या जीवनामध्ये, की पैशाची अडचणी किंवा टायमाचं अडचण किंवा भरपूर गोष्टी आहेत की खूप अडचणी असतात. काही काही लोकांना दिवाळी सण साजरा करायला सुद्धा, घरात सण बनवायला सुद्धा पैसे नसतात, ते पण मला माहिती आहे. पण कसं आहे ना, सगळ्यांच्या जीवनामध्ये दुःख असतं, पण त्याच दुःखामधून सुख शोधणं ते आपल्यावर असतं. आणि जर आपण सुख जर शोधलं ना तर छोट्या छोट्या गोष्टीवरून पण आपण सुख शोधू शकतो आणि घेऊ शकतो. तसं माझ्या मुलीला दिवाळीचा सण आणि फराळ वगैरे बनवायचं म्हणलं ना खूप आनंद वाटतं आणि त्यांचा आनंद बघून मला खूप आनंद वाटतं. म्हणून मी दिवाळी सण करत असते, दरवर्षी करत असते. थोडं का होईना दिवाळीसाठी मी टाईम काढते आणि सण मस्त करते. तुम्ही म्हणताल हा तू मराठी लय अंबानी लागून गेली, तुला टाईमच भेटत नाही. तसं नाही आहे. आपले कसे असतात, आपण घरचे पण कामं करतो, बाहेरचे पण कामं करतो, त्याच्यामधून वेळ भेटत नाही. आणि जरी वेळ भेटला ना तर मेन म्हणजे पैशाचा प्रॉब्लेम येतो आणि सगळं सोंग करता येते पण पैशाचं सोंग करता येत नाही. आणि जी बाई जिला खरंच माहिती आहे जिम्मेदारी घरातली, तिलाच कळतं की जेव्हा मुली बाहेरून येतात बोलतात की मम्मी हिने सण बनवलं, मम्मी तिने सण बनवलं आणि आपण अजून बनवलं नाही, तेव्हा खूप म्हणजे खूप दुःख होतं. आणि ती फक्त जिला कळतं, जी बाई घर परपंच सांभाळते तिलाच वाईट वाटतं. त्याच्यामुळं छोट्या छोट्या गोष्टीवरून सुख भेटतं तर घेत राहा.
आणि दुःख किंवा त्रास किंवा कामाचं टेन्शन किंवा कर्जाचं टेन्शन, ह्याचं त्याचं भरपूर टेन्शन असतं, ते थोड्या दिवसासाठी सोडून टाकायचं. दिवाळी झाल्यानंतर ना भरपूर टेन्शन असतं, ते टेन्शन घेत राहायचं. <laughs> मग वर्षभर टेन्शनच आहे आपल्या मागे. तर दिवाळीचे जे 5 दिवस आहे ते मुलांबरोबर मस्त एन्जॉय करा. आणि दिवाळी कशी होती तुमची ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. चला सगळ्यांना टाटा, बाय.